udayanraje bhosale यांचं रूप आणि खूप सुस्पष्ट बोलणं udayanraje bhosale यांचं आज या पत्रकार परिषदेत पाहायला मिळालं आणि या संदर्भात बोलण्यासाठी आहेत आपल्याबरोबर आपले संपादक महेश म्हात्रे सर. सर, udayanraje bhosale यांचं एक वेगळं रूप आज महाराष्ट्रानं बघितलं, म्हणजे कॉलर उडवणारे udayanraje पाहिलेत किंवा खूप वेगळ्या शैलीमध्ये सामोरे जाणारे पाहिलेत, पण आज मला वाटतं उदयनराजेंनी त्यांच्या मनातलं आतलं काहीतरी बाहेर सांगितलंय.
बरं. नाही, udayanraje यांचा आत्तापर्यंतचा जेव्हा जेव्हा माध्यमांशी संवाद आपण बघितलेला आहे त्या संवादामध्ये ते बऱ्यापैकी कॅज्युअल असायचे, बऱ्यापैकी सहजपणे बोलताना udayanraje दिसायचे. आजची त्यांनी जी त्यांची मांडणी आहे ही मांडणी अत्यंत सुस्पष्ट आहे. ते पूर्ण तयारीनिशी आलेले आहेत आणि त्यांनी ती मांडणी करताना कोणालाही स्पेअर केलेलं नाही, कोणालाही झुकतं माप न देता त्यांनी आपल्या मनातले विचार जे आहेत ते सुस्पष्टपणे इथे मांडलेले आपल्याला पाहायला मिळतात. udayanraje यांनी आपला जो छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आहे तो वारसा मांडत असताना त्यांनी सर्वसामान्य माणसाच्या लोक सत्ताधाऱ्यांकडून काय अपेक्षा आहेत हे सुद्धा अधिक सुस्पष्टपणे मांडलं. आणि ज्या पद्धतीने गेल्या तीन दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी यांच्या पुस्तकावरून जे सगळं वादंग उमटलेलं आहे, या वादंगावर आत्तापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यातील तीन प्रमुख माणसांनी भूमिका मांडलेली होती, परंतु यातली आपण उदयनराजेंची जी मांडण्याची पद्धत आहे ही अत्यंत सुस्पष्ट आहे. त्यांनी शिवसेनेला टार्गेट केलंय, त्याचबरोबर त्यांनी शरद पवार यांच्यावर सुद्धा तेवढ्याच त्वेषाने हल्ला चढवलेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. याआधी अशा पद्धतीने udayanraje यांनी थेट भूमिका कधीच घेतलेली नव्हती. udayanraje बोलताना अत्यंत म्हणजे वेग वेगली त्यांचा तो हल्ला असायचा, अत्यंत म्हणजे थेट नावं न घेता ते हल्ला चढवताना दिसायचे. पण यावेळेस त्यांनी शिवसेनेवर ज्या पद्धतीने टीका चढ केलेली आहे ती पाहिल्यानंतर लक्षात येतं की उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना या टीकेला उत्तर द्यावं लागणार आहे. त्यांनी ज्या पद्धतीने शिवसेना भवनवरील बाळासाहेब ठाकरे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांचा उल्लेख केला, ज्या पद्धतीने त्यांनी शिववडापावला ज्या शिवाजी महाराजांचं नाव देणं कसं चुकीचं होतं हे मांडलेलं आहे, याला शिवसेनेला उत्तर नक्कीच द्यावं लागणार आहे. आणि मुख्य म्हणजे जाणता राजा ही संज्ञा ज्या शरद पवारांना सातत्याने वापरली जाते, त्या शरद पवार यांच्या संदर्भातील त्या संज्ञेचा सुद्धा त्यांनी आक्रमक पद्धतीने इथे समाचार घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे udayanraje यांचं जसं मिलिंद आपण म्हणाल की एक वेगळं रूप या पत्रकार परिषदेमध्ये पाहायला मिळालेलं आहे. आणि या आधी वेगळ्या स्टाईलमध्ये बोलणारे, सहज कॅज्युअली बोलणारे, काही वेळा त्यांच्या शब्दांमधून वेगळे भाव प्रगट व्हायचे, असे udayanraje आपल्याला पाहायची सवय होती. परंतु यावेळेस मात्र अत्यंत सुस्पष्ट पद्धतीने, अत्यंत तयारीने आलेले udayanraje आपल्याला पाहायला मिळाले. आणि त्यांनी जो काही हल्ला चढवलेला आहे, विशेषतः सरकारवर सुद्धा त्यांनी हल्ला चढवलेला आहे. आणि त्यांनी जे विधान केलं की लूत लागलेल्या कुत्र्यासारखे आम्ही सत्तेच्या मागे लागत नाही आहोत आणि तुम्ही सत्तेसाठी सगळेजण एकत्र आलेले आहात. जर तुम्ही विचारांवर एकत्र आला असता तर सरकार टिकलं असतं, पण तुम्ही सत्तेसाठी एकत्र आलेला आहात, त्यामुळे हे फार काळ टिकणार नाही, असं सुतोवाच सुद्धा udayanraje यांनी केलेलं आहे.
udayanraje
त्यामुळे या सगळ्या पत्रकार परिषदेने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक नवा भूकंप निर्माण झालेला आहे असं आपण मिलिंद निश्चित बोलू शकतो.
निश्चित. आणि त्याच्यात जसं तुम्ही म्हणालात त्यांनी थेट शिवसेनेचं नाव घेतलं, शरद पवार यांना जाणता राजा म्हटलं जातं त्याचाही त्यांनी स्पष्टपणे उल्लेख केला. आणि मग जेव्हा पत्रकारांनी त्यांना सातत्याने भाजपबद्दल छेडलं तेव्हाही त्यांनी म्हटलं की मी कोणापुढे हात पसरायला जात नाही, सगळे. आणि मग त्यांनी सगळ्यांची नावं घेतली, म्हणजे भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी या सगळ्या पक्षांची नावं घेतली आणि म्हटलं की हे सगळे एकसारखेच आहेत, सगळ्यांनी फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाचा वापर केला.
हो, हम्म वापर
सर, याला जोडून मला असं विचारायचं आहे की इथून पुढे खरंच महाराष्ट्राच्या राजकारणात राजकीय पक्ष एवढं धारिष्ट दाखवू शकतील की शिवाजी महाराजांच्या नावानं मतं नाही मागायची? कारण राजांना एक प्रकारे तेच सांगायचं आहे.
नाही. बघा मिलिंद, आपण पाहिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय, त्यांच्या नावाचं राजकारण केल्याशिवाय मतं मिळत नाहीत याची जाणीव सगळ्यांना आहे. आज तीन शतकं उलटल्यानंतर सुद्धा या राजा संदर्भात, या राजाबद्दल सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये ज्या भावना आहेत, या भावना छत्रपती रयतेचे राजे होते म्हणून त्यांच्याबद्दलच्या भावना आहेत. काही काही काळामध्ये म्हणजे एक साधारणतः ऐंशीच्या दशकांमध्ये, नव्वदच्या सुरुवातीला, नव्वद नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीला जेव्हा महाराष्ट्र देशी हिंदुत्वाचं राजकारण रंगलं, त्यावेळेस बाळासाहेब ठाकरे यांनी सातत्याने जी प्र शिवप्रतिमा, शिवाजी महाराजांची प्रतिमा मुस्लिमांचा संहारक म्हणून एक पद्धतशीरपणे केली गेलेली होती, त्याचा वापर करून हिंदुत्वाचा प्रसार महाराष्ट्र भूमीमध्ये मोठ्या प्रमाणात केला. या सगळ्याचा ज्यावेळेस निवडणुकीच्या राजकारणामध्ये परिणाम दिसायला लागले, त्यावेळेस भारतीय जनता पक्षाने वसंतराव भागवत या दूरदर्शी संघटकाने शिवसेनेसोबत युती केली आणि त्यानंतर आपण पाहिलं की सेना आणि भाजप या दोन्ही पक्षांची संयुक्तपणे महाराष्ट्रामध्ये वाढ झाली. या सगळ्याच्या मध्ये कळीचा मुद्दा कोणता होता, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी कशा पद्धतीने मुस्लिमांचा संहार केला हे दाखवून हिंदू धर्म प्रतिपालक आणि गोब्राह्मण प्रतिपालक अशी जी शिवाजी महाराजांची विशिष्ट विचारसरणीला पूरक ठरेल अशी प्रतिमा अधिक मोठ्या प्रमाणात लोकांपुढे मांडण्याचा प्रयत्न केला. वास्तविक पाहता शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढणारे आणि ती शिवाजी महाराजांच्या संदर्भातची खरी कामगिरी, शिवाजी महाराजांनी रयतेचा राजा म्हणून जे काम केलेलं होतं ती खरी प्रतिमा लोकांसमोर मांडणारे महात्मा फुले यांनी ज्या ज्या पद्धतीने शिवाजी लोकांना समजावा असे प्रयत्न केलेले होते ते प्रयत्न या सगळ्या काळामध्ये बाजूला पडलेले आपल्याला पाहायला मिळाले. त्यामुळे इथे शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं जे प्रतिमेचा वापर आपल्या राजकीय स्वार्थासाठी करण्यासाठी त्यांनी सेना आणि भाजपने सातत्याने हिंदू धर्म संरक्षक, हिंदू धर्म प्रतिपालक अशी शिवाजी महाराजांची भूमिका, महाराजांची प्रतिमा लोकांसमोर मांडली.
बरोबर.
वास्तविक पाहता शिवाजी महाराजांच्या व्यक्तिगत अंगरक्षकांमध्ये, शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिमांचा समावेश होता.
समावेश होतो.
शिवाजी महाराजांची जी कार्य पद्धती होती याच्यामध्ये सर्व धर्म समभाव त्यांनी कृतीने दाखवलेला होता. महाराजांच्या हातामध्ये म्हणजे सैन्याच्या हातामध्ये कुराण किंवा बायबल किंवा अन्य धर्मियांची कुठलीही धर्मपुस्तकं किंवा प्रतीकं जर सापडली तर ती सन्मानाने त्या त्या धर्मियांकडे सुपूर्द करावी असा स्पष्ट आदेश आपल्या सैन्यांना जो राजा देतो तो सर्व धर्म समभाव किती मनपूर्वक पाळत असेल हे वेगळं सांगायला नको.
बरोबर. खरंय.
त्यामुळे अशी प्रतिमा जेव्हा केली त्याचा सर्वाधिक फायदा सेना आणि भाजपला झालेला आहे.
बरोबर.
आणि आता जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीने आपण जेम्स लेनचं प्रकरण कशा पद्धतीने वाढवलं, कशा पद्धतीने भांडारकर इन्स्टिट्यूटवर हल्ला करणाऱ्या लोकांना प्रोत्साहन कशा पद्धतीने मिळेल, हे सगळं प्रकरण महाराष्ट्राने अनुभवलेलं आहे.
वर हल्ला झाला.
त्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी, सेना, भाजप कोणीही यातून सुटलेलं नाही आहेत.
त्याच्यापासून वेगळे नाहीत.
या चारही पक्षांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा वापर आपल्या स्वार्थासाठी केलेला आहे आणि तेच महाराजांना आता सांगायचं होतं.
बरोबर.
आणि प्रत्यक्ष या पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्या तोंडून ते आपल्याला ऐका.
निश्चित. आणि ज्या दोन गादींचा उल्लेख संजय राऊत यांनी दोन दिवसांपूर्वी केला होता की आम्ही त्यांचा आदर करतो, आम्ही त्या गादीचा, त्या माणसांचा आदर करतो, आता त्याच माणसांच्या तोडणं कान उघडणीची वेळ एक प्रकारे संजय राऊत यांच्यावर आली आहे असं म्हटलं तर कदाचित वावगं ठरणार नाही. एक छोटासा ब्रेक घेऊयात. ब्रेक नंतर.